नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपलं स्वागत. Vishwashanti Darshan channel आहे विश्वशांतीच्या उपासनेसाठी आणि विश्वशांतीचे पुरस्कर्ता विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर आहेत या चॅनेलचे प्रणेते. ते नेहमी विचार व्यक्त करतात की फिजिकली फिट, मेंटली अलर्ट आणि स्पिरिच्युअली अवेकन असे विद्यार्थी घडले पाहिजेत. तोच आजच्या संवादचा विषय आहे. जर विद्यार्थी घडवायचे असतील तर त्यांना अभ्यासाबरोबरच क्रीडा, योग, स्वसंरक्षण याचं प्रशिक्षणही आवश्यक आहे. तर आजचा संवाद आहे युवा संवाद. आजच्या भागात आपण संवाद साधतोय स्वसंरक्षण प्रशिक्षण देणाऱ्या एका ग्रुपबरोबर, एका कॉलेज क्लब बरोबर, ज्याचं नाव आहे शिवराय साहसी. नावाप्रमाणेच या क्लबचं नेतृत्व आहे साहसी युवकांकडे. MIT शिक्षण संस्था समूहाच्या विश्वराजबाग इथं आर्ट्स, डिझाईन अँड टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीमध्ये संध्याकाळी कॉलेज संपल्यावर वेगवेगळ्या विद्याशाखांचे हे 20 ते 25 विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमतात. कधी त्यांच्या हातात असतात फक्त काठ्या, कधी दांडपट्टे आणि सुरू होतं त्यांचं स्वसंरक्षण प्रशिक्षण.
क्लबची सुरुवात म्हणजे बोलायला गेलो तर मी आणि माझी फ्रेंड मिनल पाटील म्हणून, तिच्या मनामध्ये ही संकल्पना होती की आपल्याला असा एक क्लब स्थापित करायचा आहे ज्यामध्ये की मुलींना आपण सेल्फ डिफेन्स कसं शिकवू शकतो. आपण बघू शकतो की आपला कॉलेज आपली संस्कृती राखून ठेवतो आहे, तसा इन्फ्रास्ट्रक्चर पण बनवलं गेलेलं आहे. तर त्यालाच जपण्यासाठी जसं शिवराय ढोलपथक आहे तसंच आपण सेल्फ डिफेन्समध्ये लाठीकाठी कशी घेऊ शकतो, मुलींना सेल्फ डिफेन्समध्ये कसं शिकवू शकतो याची संकल्पना आली आणि आम्ही क्लबची स्थापना केली. लाठीकाठी सध्या तरी आपण लाठीकाठीवरती फोकस करतो आहे, पण आपला गोल असा आहे की आपण लाठीकाठी फक्त सीमित न ठेवता त्यामध्ये तलवारबाजी, दांडपट्टा, भाला हे वेगवेगळे उपक्रम आपण घेऊ. त्यासाठी ट्रेनर्स पण उपलब्ध आहे आपल्याकडे, जे सतत रोज येतील आणि प्रॉपर वेमध्ये प्रिकॉशन्स घेऊन तलवारबाजी पण शिकवणार, भालाफेक पण शिकवणार.
भाल्याची प्रॅक्टिस होणार आणि दांडपट्ट्याची देखील प्रॅक्टिस होणार.
वैयक्तिक आयुष्यात म्हणायला गेलं तर फर्स्ट ऑफ ऑल जसं आपण जर कधी जेव्हा कुठलंही जर कधी आपण स्किल शिकतो तर त्याचा आपला जसं कॉन्फिडन्स जे बिल्ड होतो. आता आपल्या क्लबमध्ये मुलांपेक्षा जास्त मुली काम करतात, पण असं होतं की 2 दिवसातच त्यांचा कॉन्फिडन्स इतका बिल्ड होतो की ते नेक्स्ट डे हां मी परत येणार शिकायला, किंवा ती दुसऱ्यांना पण शिकवायला, हा तू आज हे शिकली, शिरोमार शिकली आहे, तर ती म्हणते हा ताई मी उद्या दिवशी ती शिकवेल. त्याच्याने काय कॉन्फिडन्स बिल्ड होतो. आणि जे फर्स्ट ऑफ ऑल तर हेल्थचंच खूप बऱ्यापैकी होतं, कारण त्याच्याने खूप बऱ्यापैकी हेल्थ प्रॅक्टिसेस होतात. इथे येतात मुली, थोडा वर्कआउट होतो, तेवढं मोकळे होतात आपल्यासोबत. तसं वैयक्तिक तोच आपण इम्पॉर्टन्स देऊ शकतो.
मुलींना तर अशा प्रकारचं प्रशिक्षण जितकं आवश्यक आहे तितकंच त्यांचा आत्मसन्मान वाढवणाराही आहे. बघूयात कसा उत्साहवर्धक आहे त्यांचा सहभाग. खरं तर लाठीकाठी, दांडपट्टा हे आपले पूर्वापार चालत आलेले साहसी खेळ. नुसतेच खेळ नाहीत तर स्वसंरक्षणाची साधनं सुद्धा, आणि म्हणूनच आजच्या आधुनिक काळातही तितकेच महत्वाचे.
आम्ही वर्षभरामध्ये वर्षभर आमचे प्रॅक्टिस वगैरे चालू राहते. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे कला, वेगवेगळे डिफेन्स, मुलींना, आजकालच्या मुलींना ते गरज आहे, कारण की आजकालची पिढी कशी होत चालली माहिती आहे. एक आपल्या वरून आपली म्हणजे महाराजांची पिढी होती ते आत्ता राहिलेली नाही आहे. तसं ते कल्चर ते राहिलेलं नाही आता. आजकालचे लोक सगळे जेनझीकडे चाललेले आहेत. आम्हाला आमची परंपरा जी आहे ते जपून ठेवायची आहे. त्यामुळे आम्ही महाराजांची जी परंपरा होती, लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा, हे सगळे युद्ध वगैरे आम्ही सेल्फ डिफेन्स हे सगळे आम्ही या ठिकाणी चालू केलेले.
पाहूयात काय असतं दंडयुद्ध आणि बिना शस्त्राचं नियुद्ध.
पाहिलं गेलं दंड, युद्ध हे सगळे खूप प्राचीन इतिहास आहेत. पण यांचं म्हटलं गेलं आहे की ज्या आपले महाराज आहेत त्यांच्यापासून याची सुरुवात झाली आहे. कारण की जेव्हा महाराजांनी पहिला गडकोट जिंकला होता त्यांच्याजवळ अशी काही फार शस्त्र नव्हती, जसं दानपट्टा म्हणू आपण, तलवार असू, तर तेव्हा नुकतं हातात काय भेटेल, दंड. त्यांनी दंडाच्या बळावर आपला एक पूर्ण किल्ला जिंकला होता, जेव्हा ते अवघे फक्त 14 वर्षाचे होते. हा एक दंडाचा खूप प्राचीन इतिहास म्हणू शकतो. दंडाचा इतिहास तसा तर खूप जुना आहे, म्हणू तो महाभारतापासून. कारण की जेव्हा पण तलवार शिकायचा हा वेळ येतो किंवा दानपट्टा, तर आपण ज्या तो नवीन मुलगा असतो त्याच्या हातात नुकतंच शस्त्र देत नाही आपण, त्याला धार शस्त्र असतं, त्याला लागू शकतं, त्याला इजा होऊ शकतो. म्हणून पहिले आपण दंड शिकवतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला तलवार शिकवतो. तर आपल्याकडे दानपट्टा तलवारही आहे, पण त्या दानपट्टा आणि तलवारला धार नाही आहे.
ताकी समोरच्या व्यक्तीला इजा झाली नाही पाहिजे. पण दानपट्टा एवढा सक्षम नक्की आहे की समजा चुकीच्या मार्गाने लागला तर बिना धारीचाही तो घात करू शकतो. तर त्याच्यामुळे आम्ही सावधून त्याला शिकवायचं जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आपली तलवारची जी कला आहे आणि जी दंडयुद्धाची कला आहे ती सारखीच आहे. आपल्याला तलवार शिकवायची म्हटलं की आम्ही पहिले त्या मुलांना यष्टी, हा एक युद्धाचा प्रकार आहे, हा युद्ध हा दोन गोष्टींना बनून बनतोय. तर जेव्हा त्या व्यक्तीला दंड त्याच्यानंतर यष्टी एक चांगल्या प्रमाणे येऊन जाते तेव्हा आपण त्यांना तलवार आणि दानपट्टाही हातात देतो. दानपट्टा म्हटलं तर लवचिक असतो बऱ्यापैकी, तर आपण तो त्यांना लवकरच हातात नाही देत. आपले काही ट्रेंड लोक आहेत, आपण फक्त त्यांच्याच हातात देतो आणि तेच शिकवतात. दंडही आपण पहिले युद्धात नाही नेत त्यांना, पहिले वार शिकवतो. तसंच आपण तलवारीसोबतही करतो, पहिले आपण वार शिकवतो त्यांना, मग त्याच्यानंतर त्यांना युद्धात नेतो आपण. यष्टी एक छोटंसं शस्त्र असते लाकडाचं बनलेलं. तर मग जेव्हा तुम्ही हे वापरता तर तुम्ही याला जोड देऊ शकता युद्धाची, म्हणजे यष्टीनी पहिले मारणं आणि मग परत दुसऱ्या हाताने मारणं, म्हणजे शत्रूला सांभाळायला वेळ भेटत नाही. युद्ध म्हणजे तुमच्याजवळ काहीच शस्त्र नसताना मारतो आपण, त्याला म्हणतो आपण नियुद्ध. आपण ते आपल्या हात पाय, आपण आपल्या शरीराचा प्रत्येक पार्ट यूज करून आपण त्याचं बचाव करतो स्वतःचा. दंड आपण फक्त याच्यासाठी नाही शिकवत की तुम्ही शिका आणि स्वरक्षण करा. आपण दंड याकरिताही शिकवतो की आपल्यापेक्षा जो हे असेल, कमजोर असेल, ज्याला येत नसणार किंवा ज्याच्यावर अत्याचार होत असणार, आपण त्याचाही बचाव करू शकलोस.
मी ह्याच्यात एक ॲड करतो. दंड हा एक खूप प्राचीन शस्त्र आहे आणि त्याच्यात आपण आत्ता रिसेंट एक्झाम्पल घेऊ शकतो. पायलट चं क्रॅश झालेलं आणि त्याच्या हातात एक दंड होता, फक्त त्याच्या हातात एक काठी राहिली आणि गोळी मारत समोरचे गोळी मारतायत शत्रू आणि तो दंडाने वाचवत वाचवत स्वतःला त्यांना मारत मारत बाहेर पडला. म्हणजे युद्धाच्या स्थितीमध्ये पण दंड जर हातात असेल तर मग आपण हिंमत आणि दंड हातात असेल तर मग आपण काही मिळवू शकतो.
हातात काही शस्त्र नसतानाही स्वतःचा आणि वेळप्रसंगी इतरांचाही बचाव करायचा, हेच खरं अशा साहसी प्रकारांचं वैशिष्ट्य. कॉलेजमध्ये असणाऱ्या क्लबचे वेगवेगळे इव्हेंट होतात आणि त्यानिमित्तानं या क्लबचा उत्साह वाढतो, प्रात्यक्षिकं होतात आणि बक्षीसही प्रोत्साहन देतात.
इव्हेंट्सचा फायदा असा असतो की काय होतं की आपण जेव्हा स्टेजसमोर जातो, मोस्ट ऑफ जास्त लोकांसमोर जातो, तर आपली ती मूव्हमेंट किंवा ती टेक्निक तेवढी जास्त, जसं तुम्ही म्हटलं पॉलिश, ती ऑब्व्हियसली पॉलिश होते आणि तेवढं परफेक्शन येतं. आणि सोबत म्हणजे इव्हेंट्सचा अजून एक असतं की आपण टीमवर्कमध्ये काम करतो. सो त्याचा टीममध्ये कोऑर्डिनेशन बनतं की सगळ्यांचा दंड एक सोबत घुमला पाहिजे, की सगळ्यांची स्टेप्स प्रॉपर आले पाहिजे. त्याच्याने परफेक्शन आणि तसं काउंटिंगवरती जसं आपण घेतो तसं परफेक्शन आणि टीमवर्कमध्ये कम्युनिकेशन बिल्ड होतं, म्हणजे ऑब्व्हियसली टीम स्किल्स पण बिल्ड होतात.
तसं प्रॅक्टिस तर रोज असते, संध्याकाळी 5 ते 6:30पर्यंत प्रॅक्टिस चालू असते. आणि ही प्रॅक्टिस सतत का घेतो, कारण ऑलमोस्ट सगळ्या इव्हेंटमध्ये कॉलेजच्या आम्ही पार्टिसिपेट करतो आणि आमचा एक परफॉर्मन्स असतो, त्यामुळं प्रॅक्टिस रोज घ्यावं लागतं.
शिवराय साहसी क्लब एक उदाहरण आहे नव्या पिढीच्या साहसी वृत्तीचं. त्यांच्याच भाषेत बोलायचं झालं तर these are games for strength.
हे जे क्लब आहेत हे म्हणजे ऑलमोस्ट माझं तर असं म्हणणं आहे की ऑलमोस्ट सगळ्याच कॉलेजमध्ये असे क्लब्सची स्थापना झाली पाहिजे. Because आता जसं सगळ्या आपल्या पार्टिसिपेंटनी सांगितलं की याची डे टू डे लाईफमध्ये खूप गरज आहे. सो तुम्हाला जर कधी कॉलेजमध्ये जरी अवेलेबल नसेल तरी तुम्ही कुठून ना कुठून हे प्रशिक्षण घेतलं पाहिजे, असं माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे. नॉर्मल प्रशिक्षण म्हणजे जर कधी लाठीकाठी तुम्हाला भेटत असेल तर वेल अँड गुड, कारण की त्याच्याने तुमचे सारे बेसिक्स क्लिअर होतात. बट सोबतच तुम्हाला जर कधी कुठलंही सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण भेटत आहे, घरून असो किंवा कुठलं क्लासेस असेल किंवा कुठलं अकॅडमिक असेल, तुम्ही ते जॉईन केलं पाहिजे. जसं कराटे, जुडो जे काही असेल ते तुम्ही केलं पाहिजे. हे जसं सेल्फ डिफेन्स असतं, आपण मोस्टली मुलींवरच फोकस करत असतो, बट आत्ताच्या जनरेशनला किंवा नेहमीच फक्त मुलीच नाही तर मुलांवर सुद्धा त्याचा म्हणजे मुलंसुद्धा तेवढेच इम्पॉर्टंट असतात. तसंच आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या क्लबमध्ये मुलं आणि मुलींचे इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे ॲज अ पार्टिसिपंट.
प्रॅक्टिसच्या ऐवजी आपण थोडंसं ब्रेक म्हणून आपण दंडाचे वेगळे वेगळे खेळ घेतो, ज्याने की अजून इंटरेस्ट वाढतो आणि असे खेळ घेतो ज्याने की आपल्या बॉडीची स्ट्रेंथ वाढते. याचा मेन मोटो कसं, जसं मी सुरुवातीला सांगितलं की मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवायचं, अटॅकिंग स्कीम शिकवायचं, ज्याने की मुलींचा कॉन्फिडन्स वाढेल. यावर्षीच आता क्लब इतका चांगला आपला प्रतिसाद भेटला आहे, तर यावर्षी क्लबचा आपल्याला बेस्ट क्लबचा अवॉर्ड भेटला.
ये शिवराय साहसी क्लब है जो मैंने आते ही ज्वाइन किया है. बेसिकली मेरा जो इंटरेस्ट था मर्दानी खेल या लाठी काठी मार्शल आर्ट जो महाराष्ट्र का है उसको लेके, और ये मुझे मेरे पापा ने सिखाया है, तो मैंने चाहा कि इसमें मैं और एक्सप्लोर कर सकती हूँ कॉलेज में रहकर, इसलिए मैंने ये क्लब ज्वाइन किया है. मेरे पापा आर्मी में है और उन्होंने मुझे ये सब लाठी काठी, गाटका, कलारी पयट्टू के स्टंट्स एंड मूव सिखाए. सेल्फ डिफेंस की और सी चीज़ें और तलवारबाजी और दंडपट्टा जैसी और सी चीज़ें मैं सीख सकती हूँ. इससे मैं अपना कल्चर, महाराष्ट्रियन कल्चर और प्रमोट कर सकती हूँ. पापा बचपन से ही ये सब खेल्स में थे, तो उन्होंने मुझे ये सब सिखाया. ट्रेनिंग में उन्होंने मुझे काठी के सहा हाथ जो होते हैं वो सिखाए, और फिर जो कुछ पंजाबी गाटका के होते हैं वो सिखाए, और कलारी पयट्टू के जो भी उन्हें आता था लाठी काठी को लेके उन्होंने, और जो मार्शल आर्ट था वो सिखाया.
आजच्या युवा संवादमध्ये आपली ओळख झाली शिवराय साहसी क्लबशी. संवादच्या माध्यमातून आपण युवा पिढीशी यापुढेही संवाद साधत राहूयात. नमस्कार.